PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
शेतकऱ्यांनी ई केवायसी अपडेट करून दुष्काळ निधीचा लाभ घेण्याचे आवाहन. खरीप हंगामात दुष्काळामुळे शेती पिकांचं नुकसान झालं असून सांगोला तालुक्यातील एक लाख एकोणीस हजार तीनशे बेचाळीस बाधित शेतकऱ्यांना एकशे सत्तावन्न कोटी सात लाख सदुसष्ट हजारांचा मदत निधी प्राप्त झालाय. सदरचा निधी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची कार्यवाही सुरू आहे. शेतकऱ्यांनी आता ई केवायसी अपडेट करून संबंधित तलाट्याकडे सात बारा उतारा, आठ अ उतारा, बँक खात्याच्या पासबुकची झेरॉक्स प्रत, आधार कार्डची पूर्तता करून दुष्काळ निधीचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केले. दुष्काळामुळे बाधित शेतकऱ्यांना हा मदत निधी उपलब्ध होणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे महायुतीचे सरकार सर्वसामान्यांचे असून त्यांच्या हिताचे निर्णय घेणारे आहे. संकटात शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहणारे हे महायुतीचं सरकार आहे, असं मत आमदार शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केलंय. आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेल्या सततच्या पाठपुराव्यामुळे खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानासाठी बाधित शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीपोटी सांगोला तालुक्यात एक लाख एकोणीस हजार तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांना एकशे सत्तावन्न कोटी सात लाख सदुसष्ट हजारांची मदत मिळणार आहे. सांगोला तालुक्यात दोन हेक्टर मर्यादेत चव्वेचाळीस हजार सदुसष्ट हेक्टर जिरायत, एकवीस हजार पाचशे त्रेचाळीस हेक्टर बागायत, चौदा हजार न एकशे नव्याण्णव हेक्टर बहुवार्षिक पिके असे एकोणऐंशी हजार आठशे दहा हेक्टर पिकांचं नुकसान झालं होतं. दोन ते तीन हेक्टर मर्यादेत चोवीस हजार पासष्ट हेक्टर जिरायत, दहा हजार तीनशे एकसष्ट हेक्टर बागायत, पाच हजार सातशे सदुसष्ट हेक्टर बहुवार्षिक पिके असे असे चाळीस हजार दोनशे त्र्याण्णव हेक्टर पिकांचं नुकसान झालं होतं. दोन हेक्टर मर्यादेत बावीस पंचेचाळीस आणि चोवीस चौतीस तीन हजार सातशे पंचेचाळीस हेक्टर जिरायत, तीन हजार सहाशे बासष्ट हेक्टर बागायत, तीन हजार एकशे चौऱ्याण्णव हेक्टर बहुवार्षिक पिके असे दहा हजार सहाशे तीन हेक्टर पिकांचं नुकसान झालं होतं. दोन ते तीन हेक्टर मर्यादेत बावीस पंचेचाळीस, एकवीस सदुसष्ट, दोन हजार नऊशे पंचेचाळीस हेक्टर जिरायत जिरायत एक हजार एक सातशे एकसष्ट हेक्टर बागायत, एक हजार दोनशे सत्त्याण्णव हेक्टर बहुवार्षिक पिके असे पाच हजार एकशे चार हेक्टर पिकांचं नुकसान झालं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केल्याने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रयत्नाला यश आलं असून दुष्काळात शेतकऱ्यांना मदत देण्याचा मार्ग मोकळा झालाय. संबंधित शेतकऱ्यांनी सातबारा उतारा, आठ अ उतारा, आधार कार्डची झेरॉक्स प्रत व बँक खात्याच्या पासबुकची झेरॉक्स यांची तलाठी मंडल अधिकारी यांच्याकडे पूर्तता करावी. याचबरोबर शेतकऱ्यांनी आधार कार्डला बँक खाते, त्याचबरोबर मोबाईल नंबर आणि इतर सर्व कागदपत्रांची पूर्तता करून दुष्काळ निधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.